माझं नाव शालिनी कृष्णा सोनवणे. आम्ही बांबूपासून व्यवसाय करतो आसाऱ्याचा, पतंगीचा. 6 महिन्यापासून आम्ही पतंगी आसाऱ्या बनवीत राहतो पतंग उडवायसाठी. आमचा माल पुष्कळ बाहेर गावाला सेल होतो, परंतु आम्हाला वेळेवर बांबू कमी पडतो आहे, तर बांबूचे आम्हाला एवढं अनुदान येत नाही आहे. आणि आमची सध्या घरामध्ये बी फार अडचण चालती. मग पावसामध्ये आमच्या घरामध्ये पाठीमागून पाणी तुंबतं आहे. पाणी तुंबल्यावर आम्हाला सरकार अनुदान द्यायचं म्हणतो, पण आमच्यापर्यंत अनुदान पुरत नाही आहे. आणि हे बांबूचा व्यवसाय ना आमच्यावाला, आम्ही 6 पाती, 8 पाती, 4 पाती, जम्बो आसारी, मोठी आसारी या अशा 4 महिने स्टॉक लावून आणि मग आम्ही बाहेर गावाला पोहोचवितो. काही गावात पण विकत्या. 3 दिवस आमच्या इकडं धुमानी संक्रांत होती.
माझे नाव शीतल राजेश सोनवणे, राहणार पाबळे गल्ली, साईबाबा मंदिरामागे. आम्ही हा आसाऱ्याचा धंदा 6 महिन्यापासून करत असतो. आम्ही आसाऱ्या बनवण्यासाठी बांबू हा नाशिक, श्रीरामपूर अशा ठिकाणाहून आणत असतो. तो कच्चा माल आणण्यासाठी आम्हाला काही अनुदान भेटावं असं आम्हाला वाटतं. कच्चा मालाची किंमत ही इतकी वाढलेली आहे की ती आम्हाला साठवून ठेवण्यासाठी थोडंसं सरकारने अनुदानाची आम्हाला मदत करावी. आम्ही 3 पिढ्यापासून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आमचे आजे सासरे, सासरे, आमचे नवरे हे असे सगळे मिळून आसाऱ्याचा धंदा करत्या. लहान मुलांसहित आम्ही करतो. जवळजवळ आमचे नाशिक, शिर्डी, सिन्नर अशा ठिकाणी आसाऱ्यांचा धंदा जातो. आणि मकर संक्रांत हा सण येवल्याचा असून हा 3 दिवस खूप धुराड्याने चालत राहतो. अशा ह्या आम्हाला धंद्यासाठी काहीतरी अनुदान मिळावं, आम्ही काहीतरी केलं पाहिजे, ह्यानुसार सरकारने आम्हाला मदत करावी.